आजपर्यंत आम्ही न्यायदेवतेवर विश्वास ठेवून होतो. आजपर्यंत आम्हाला असं वाटत होतं की काल ज्या पद्धतीनं खंडणीच्या प्रकरणात गुन्हा दाखल होता, मला सांगा आज जर सदा अण्णा आरोपी असते तर अण्णा पहिल्या स्वरूपी म्हणजे स्वतःहून अण्णा कोर्टात हजर, आपल्या पोलीस स्टेशनला हजर झाले होते. त्यांनी आज कुठेतरी ह्यांनी राजकारण केले, ह्या गोष्टीचं राजकारण करून आज dhananjaymunde साहेबांना आणि पंकजाताईंना टार्गेट करण्यासाठी एका जिल्ह्यात दोन मंत्रीपद भेटले, हे कुठेतरी यांची पोटदुखी झाली. आणि ह्याच्यासाठी सुरेश धस, सोनवणे, क्षीरसागर आणि ह्यांनी टार्गेट करून जाणून बुजून स्टंटबाजी करून ह्यांना ह्या गुन्ह्यात घ्यायला भाग पाडलेले. आणि स्टंटबाजी करण्याच्या अगोदर तिथं आपल्या एक दोन मिनिटं अगोदर सोनवणे पोचतो, तिथं सोनवणे बोलतो की बाबा माझा धनंजय देशमुख कुठं आहे, धनंजय देशमुख घरात आहे म्हणून सांगतो. लगेच तो म्हणतो माझं केजला काम आहे म्हणून मी निघून आलो आणि मला अर्ध्यात आल्यानंतर मला समजलं की तो घरी नाही. तुम्ही कुठंतरी सगळे तुमचे अधिकारी नेमून सगळ्या गोष्टी सेटलमेंट करून राजकारण हेतू तुमचा साध्य करण्यासाठी तुम्ही एखाद्या देव माणसाचा बळी देऊ नका. आज धनंजय मुंडेला आणि फक्त walmik karad या दोन माणसाला टार्गेट करण्यात.